नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता काव्या मात्र नंदिनीची काळजी घेते आणि तिला डायनिंग टेबलवर आणून बसवते. त्यानंतर मात्र आता दोघी जण आपल्या वडिलांनी काय शिकवलेलं असतं ते सांगत असतात, बोलत असतात. इतक्यात मात्र तिथे मानिनी येते आणि ती सूप घेऊन येते. त्यानंतर मात्र आता ती म्हणू लागते, अगं पण कशाला आणायचं हिला खाली. तर तेव्हा आता इकडे काव्या मानिनीला खुणावते की हिचीच इच्छा खाली यायचं खाली यायचं. तर त्यानंतर मात्र आता इकडे दोघीही जणी त्या विषयावर बोलू लागतात, पण आता तुला बरं वाटतं आहे ना. त्यानंतर मात्र इकडे वसुंधरा दीपकवर खूप चिडते आणि घडलेला सगळा प्रकार त्याला सांगते. तेव्हा मात्र आता दीपक म्हणतो, हरकत नाही, त्या नंदिनी आणि काव्याला मी आता विधवाच बनवतो. तेव्हा मात्र आता इकडे वसुंधरा म्हणते, तुला काय माझे भाचे असे तसे वाटतं का रे, लाठी काठी खेळतात ते, त्यामुळे तू त्यांना मारण्याचा तर विषय सोडून दे, त्यापेक्षा तू तुझा जीव वाचव आणि तिथून पळ. आणि त्यामुळे आता दीपक या गोष्टीने घाबरतो आणि तो म्हणतो, thank you तुम्ही मला हे सगळं सांगितल्याबद्दल, आता मी लगेचच इथून पळतो आणि माझी मदत केल्याबद्दल. दुसरीकडे मात्र तिथे रम्या येते आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र आता जाताना दीपक नंदिनीचे फोटो तिथे जाळत असतो. दुसरीकडे मानिनी मात्र आता सूप नंदिनीला पिण्यासाठी सांगत असते. तेव्हा काव्या म्हणते, द्या इकडे माझ्याकडे. तर मानिनी म्हणते, ठीक आहे मी बनवते तुझ्यासाठी, पण आता नंदिनीला पिऊ दे, मी तुझ्यासाठी दुसरं बनवून आणते. तेव्हा काव्याला हसू येतं आणि ती म्हणते, नाही मानिनी काकू मला द्या, म्हणजे मी ताईला सूप पाजते असं मला म्हणायचं आहे. हे ऐकून मात्र आता मानिनीला पण खूपच बरं वाटतं. त्यानंतर मात्र ती प्रेमाने नंदिनीला भरवत असते. हे बघून मानिनीला खूपच आनंद सुद्धा होतो. दुसरीकडे नंदिनीला मात्र लग्नाच्या आधीचे दिवस आठवतात. इतक्यात आता वसुंधरा तिथे येते आणि वसुंधरा बोलू लागते की कशासाठी त्या दीपकच्या नादी लागायचं. तेवढ्यात आता नंदिनी म्हणते की मला आता जीवाचा मेसेज आला आहे की पुढच्या दोन मिनिटात दीपक त्यांच्या हातात असेल. मी सांगितलं होतं त्यांना मला अपडेट द्यायला, त्यामुळे आता तुम्ही काळजी करू नका. दुसरीकडे मात्र आता वसुंधराला टेन्शन येतं. इकडे आता पार्थ आणि जीवा मात्र दीपकपर्यंत पोहोचलेले असतात, परंतु दीपकने वेषांतर केलेलं असतं, त्यामुळे आता जीवाच्या आधी लक्षात येत नाही, परंतु पार्थच्या बोलण्यावरनं त्याच्या लक्षात येतं. कारण पार्थ म्हणतो, जर त्यांनी वेषांतर केलं असेल तर तो आपल्याला सापडणार नाही. इतक्यात जीवाच्या लक्षात येतं आणि जीवा जोरातच दीपक म्हणून ओरडतो, तर वेषांतर केलेला दीपक घाबरतो. त्यामुळे आता जीवा त्याला लगेचच पकडतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आपापल्या बायकोला मारल्यामुळे दोघेही जण खूपच चिडलेले असतात आणि दोघेही मिळून आता दीपकला खूप मारतात. दुसरीकडे मात्र वसुंधराला मानिनी म्हणत असते, तुम्हाला आवडलं नाही का तुमचे भाचे त्यांच्या बायकोसाठी एवढे त्यांच्या पाठीशी उभे राहिले. तर तेव्हा आता वसुंधरा मात्र शांत होते. दुसरीकडे आता नंदिनी म्हणू लागते, मला काय हवं आहे अजून, आता माझ्यासोबत माझी बहीण पण आहे आणि माझा नवरा आहे. असं म्हटल्यावर मात्र आता इकडे काव्याला पुन्हा राग येतो, पण दुसरीकडे आता सगळेजण नंदिनीकडे प्रेमाने बघत असतात, तर जीवा मात्र पुन्हा एकदा काव्याकडे बघतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.